मित्रांनो, जेव्हा भारताने एकोणीसशे त्र्याऐंशीचा विश्वचषक जिंकला तेव्हा बीसीसीआयची आर्थिक स्थिती इतकी बेताची होती की खेळाडूंना बोनस देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. त्यावेळी प्रसिद्ध गायिका लता मंगेशकर यांनी दिल्लीत एक खास कॉन्सर्ट केला, ज्यातून जमलेल्या वीस लाख रुपयांमधून खेळाडूंना प्रत्येकी एक लाख रुपये बक्षीस देण्यात आले. नव्वदच्या दशकात जगमोहन दालमिया यांनी भारतीय क्रिकेटचा चेहरा बदलला. त्याआधी बोर्डाला दूरदर्शनवर सामने दाखवण्यासाठी पैसे द्यावे लागायचे. दालमिया यांनी हा नियम बदलला आणि प्रक्षेपण हक्क म्हणजेच ब्रॉडकास्टिंग राईट्स विकायला सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी दक्षिण आफ्रिकेच्या मालिकेसाठी मोठे पैसे वसूल केले आणि बीसीसीआय खऱ्या अर्थाने व्यावसायिक बनली. तिथून सुरू झालेला प्रवास ते आज भारतीय क्रिकेट बोर्ड जगातील सर्वात श्रीमंत बोर्ड म्हणून उदयास आले. तर आज भारतीय बोर्ड क्रिकेट जगतात कसे राज्य करत आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय क्रिकेट बोर्ड हे जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड म्हणून ओळखले जाते. दोन हजार सात मध्ये भारताने धोनीच्या नेतृत्वाखाली पहिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला. या विजयाने भारतात क्रिकेटची वेड एका वेगळ्या स्तरावर नेली. कंपन्यांनी क्रिकेटमध्ये कोट्यवधींची गुंतवणूक करण्यास सुरुवात केली आणि भारतीय क्रिकेट ही एक मोठी ब्रँड बनली. मीडिया रिपोर्टनुसार अठरा हजार सातशे कोटींहून अधिक संपत्ती बोर्डाकडे असल्याची माहिती आहे. बीसीसीआयच्या श्रीमंत होण्याची प्रमुख कारणे म्हणजे भारतात शहरांपासून ते खेड्यापाड्यांपर्यंत क्रिकेट हा खेळ लोकप्रिय आहे. क्रिकेटबद्दलची ओढ तसेच प्रत्येक चाहत्याला आवडणारा खेळाडू यामुळे स्पॉन्सर्स आणि जाहिरातदार बीसीसीआयला मोठी रक्कम मोजतात. यामुळेच आयपीएलच्या मीडिया हक्कांची किंमत अब्जावधी डॉलर्समध्ये आहे. ही जगातील सर्वात फायदेशीर स्पोर्ट्स लीगपैकी एक आहे. याच कारणामुळे भारतीय क्रिकेट बोर्ड हे जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड म्हणून पुढे आले आहे.